RG Kar रुग्णालयात झालेल्या घटनेतील आरोपीला रविवारपर्यंत फाशी द्यायला पाहिजे. बांगलादेशसारखंच इथे माझं सरकार पाडण्याचा प्रयत्न सुरू आहे. मला सत्तेची कोणतीही हाव नाही. या घटनेवर CPM आणि भाजप राजकारण करतं. RG Kar रुग्णालयातील हल्ल्यामागे राम आणि वाम यांचा हात आहे, असं म्हणाल्यात ममता बॅनर्जी. कोलकातामध्ये झालेल्या बलात्कार आणि हत्येच्या प्रकरणात मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी गेल्या 2 दिवसात ही विधानं केली आहेत. याआधी मात्र ममता बॅनर्जींनी कोणत्याही प्रकरणामध्ये अशा प्रकारची विधानं केल्याचं पाहायला मिळत नाही. पण अशा प्रकारच्या वक्तव्यांमुळे या प्रकरणात ममता बॅनर्जी यांच्यावर दबाव आहे का, अशा चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहेत. त्यांना त्यांची सगळ्यात मोठी वोट बँक विखुरण्याचा धोका वाटतोय का? सलग तिसऱ्या कार्यकाळात पहिल्यांदाच त्यांना अशा खडतर आव्हानांचा सामना करावा लागतोय का? याचाच आढावा घेणारा आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही पाहताय Satte Pe Satta, थोडक्यात पण महत्वाचं. ज्युनियर डॉक्टरच्या बलात्कार आणि खून करणाऱ्या नराधम आरोपीला फाशी व्हावी या मागणीसाठी ममता बॅनर्जी शुक्रवारी 16 ऑगस्टला संध्याकाळी रस्त्यावर उतरल्या होत्या. आतापर्यंत त्या कोणत्याही घटनेचा निषेध म्हणून रस्त्यावर उतरल्या नाहीयेत. निवडणुकीच्या प्रचारातील पदयात्रा सोडल्या तर ममता NRC आणि CAA कायद्यासारख्या मोठ्या आंदोलनात रस्त्यावर उतरल्या होत्या. पण बलात्काराच्या घटनेमुळे सरकार आणि पोलिसांच्या भूमिकांवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालं होतं. त्याचवेळी रिक्लेम the नाईटचं आवाहन केलं होतं. त्यानंतर जवळपास 300 ठिकाणी महिला स्वयंस्फूर्तपणे एकत्र जमल्या. त्याशिवाय या घटनेच्या पार्श्वभूमीवर पश्चिम बंगालमध्ये लोकांचा संताप आणि आंदोलन पाहायला मिळत आहे. त्यामुळेही ममता बॅनर्जींना त्यांची वोट बँक विखुरण्याचा धोका निर्माण झाल्याचं म्हटलं जातं. राजकीय विश्लेषकांच्या मते सध्या राज्यात कोणत्याही निवडणुका नाहीयेत. मात्र विरोधी पक्षातील लोक हे प्रकरण तापवण्याचा आणि पुढच्या विधानसभा निवडणुकीपर्यंत जिवंत ठेवण्याचा नक्कीच प्रयत्न करतील. त्यासाठी आतापासूनच प्रयत्न सुरू आहेत. ममता बॅनर्जी सरकारवर चारही बाजूंनी हल्ले होत आहेत. भाजप आणि माकप आक्रमक पद्धतीने त्यांना विरोध करत आहे. काँग्रेसही ममतांच्या विरोधात वक्तव्य करत आहे. यामध्ये राहुल गांधी आणि बंगालचे काँग्रेस नेते अधीर रंजन चौधरी यांचाही समावेश आहे. ममता बॅनर्जी यांनी शुक्रवारी कोलकात्यातील मौलाली ते धरमतल्ला या भागात जवळजवळ 1.5 किलोमीटर पदयात्रा काढली. पक्षाचे सर्व खासदार आणि नेते त्यांच्याबरोबर या पदयात्रेत सहभागी होते. त्यांची एकच घोषणा होती, दोषींना शिक्षा द्यायला पाहिजे, त्यांना फासावर लटकवायला पाहिजे. ममतांच्या पदयात्रेत सहभागी झालेल्यांच्या हाती पोस्टर आणि बॅनर होते, तर काहींच्या गळ्यात या मागणीचे फलक होते. ममता बॅनर्जी हात जोडून चालत होत्या आणि त्यांच्या मूळ स्वभावानुसार मध्ये मध्ये लोकांशी संवाद साधत होत्या. यावेळी ममतांच्या चेहऱ्यावर आत्मविश्वासाऐवजी काळजी स्पष्टपणे दिसत होती. किंबहुना पदयात्रेच्या वेळी त्यांच्या चेहऱ्यावरील काळजीचे भाव अधिकच गहिरे दिसून आले.
पदयात्रेच्या वेळी बीबीसीने काही सामान्य लोकांशी संवाद साधला, मात्र त्यांनी फोटो काढण्यास नकार दिला. स्थानिक आणि राजकीय विश्लेषकांचं असं म्हणणं आहे की ममता आणि त्यांचं सरकार अडचणीत आलंय. त्यांनी या प्रकरणावर पांघरून घालण्याचा प्रयत्न केला नसता तर त्यांना रस्त्यावर उतरावं लागलं नसतं. विशेष म्हणजे प्राचार्यांचा बचाव करणं आणि त्यांच्या राजीनाम्यानंतर काही वेळातच नवीन पोस्टिंग त्यांना देणं हे त्यांच्या अंगाशी येऊ शकतं. त्यांच्यामध्ये विरोधकांना mamata banarjee यांच्या विरोधात काही मुद्दे हवे होते आणि आता एक आयता मुद्दा त्यांना मिळाला. कोलकाताच्या स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे की मुख्यमंत्री महिला आहे, पक्षात 11 महिला खासदार आहेत, तरी एका महिलेबरोबर झालेल्या इतक्या निर्घृण घटनेनंतर सरकारनं जशी सक्रियता दाखवायला हवी होती तशी दाखवली नाही. CBI या घटनेचा तपास नक्कीच करत आहे, मात्र बंगालच्या बाबतीत त्यांचा ट्रॅक रेकॉर्ड चांगला नाहीये अशीही चर्चा आहे. म्हणूनच विरोधी पक्षाच्या हल्ल्याची धार बोथट करण्यासाठी ममता स्वतः सामान्य जनतेच्या सुरात सूर मिसळत दोषींना फाशी देण्याची मागणी करत रस्त्यावर उतरल्या. पदयात्रेनंतर ममता यांनी एका सभेला संबोधित केलं. त्या ठिकाणी त्यांनी विरोधकांवर टीका केली. CBI चौकशी रविवारपर्यंत पूर्ण करून दोषींना फाशी देण्याची मागणी ममतांनी केली. हाथरस, उन्नाव आणि मणिपूरमध्ये जेव्हा अशा घटना झाल्या तेव्हा केंद्र सरकारने किती केंद्रीय पथकं तिथे पाठवली होती. बंगालमध्ये कोणाला उंदीर चावला तरी केंद्राची 55 पथकं इथे येतात अशी टीका ममतांनी केली. ममतांनी नाराजी व्यक्त करत म्हटलंय की त्यांनी या घटनेच्या चौकशीसाठी 164 लोकांचं विशेष पथक तयार केलं होतं. चौकशीसाठी रविवारपर्यंत वेळ मागितला होता. चौकशीची प्रक्रिया मोठी असते, त्याला वेळ लागतो, मात्र कोणालाही विश्वास बसला नाही असं ममता म्हणाल्या होत्या. या मुद्द्यावर राजकारण करून आता CBI चौकशी केली जात आहे. त्यामुळे सीबीआयनं रविवारपर्यंत चौकशी करून दोषींना शिक्षा द्यावी अशी मागणीही ममतांनी केली आहे. ममता यांनी त्यांच्या सरकारनं केलेल्या कामांचा पाढाही या दरम्यान वाचला. 38% महिलांना लोकसभेत पाठवणारा त्यांचा एकमेव पक्ष असल्याचं त्या म्हणतायत. नगरपालिकांमध्ये 50% जागा महिलांसाठी आरक्षित आहेत. स्वास्थ्य साथी कार्डवर प्रमुख म्हणून महिलेचंच नाव आहे. महिलांसाठी कन्याश्री आणि रूपश्री सारख्या योजना सुरू आहेत असं त्या म्हणाल्या. मुख्यमंत्र्यांनी पुन्हा एकदा विरोधी पक्ष, विशेषतः वाम आणि राम म्हणजे डावे पक्ष आणि भाजपवर या घटनेचं राजकारण करत असल्याचा आरोप केलाय. ममतांवर एखाद्या घटनेची झाकाझाक करण्याचा आरोप होण्याची मात्र ही पहिलीच वेळ नाहीये. त्या सत्तेवर येताच वर्षभरानंतर म्हणजे 2012 मधील पार्क स्ट्रीट या उच्चभ्रू भागात एका महिलेबरोबर चालत्या कारमध्ये सामूहिक बलात्काराची घटना घडली होती. या घटनेने संपूर्ण जगाचं लक्ष वेधून घेतलं होतं. तेव्हा पीडितेने समोर येत सार्वजनिकरित्या आरोप केला होता. तेव्हा हे प्रकरण विनाकारण वाढवण्यात आल्याचं ममता म्हणाल्या होत्या. त्यावेळी त्यांच्यावर खूप टीका झाली होती. त्यानंतर पुढच्या वर्षी कामदोनीमध्ये एका 20 वर्षाच्या कॉलेजवयीन मुलीवर 8 लोकांनी सामूहिक बलात्कार केला होता. त्यानंतर तिची हत्या करून तिचा मृतदेह शेतात फेकला होता. या प्रकरणाचा तपास एवढा खराब झाला की आरोपींना अगदी नावापुरती शिक्षा मिळाली.
कोलकाता हायकोर्टानं गेल्या वर्षीच या प्रकरणातील आरोपींची शिक्षा माफ केली होती. राजकीय विश्लेषकांच्या मते ममता कायमच अशा प्रकारच्या आव्हानांना आणि स्वतःविरुद्ध आलेल्या राजकीय वादळांना तोंड देण्यास कायम यशस्वी ठरतात. मात्र RG medical कॉलेजच्या बलात्कार आणि हत्या प्रकरणाने पोलीस आणि सरकारची पारदर्शकता आणि महिलांच्या सुरक्षेवर उपस्थित झालेले प्रश्न यामुळे सरकारला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं गेलंय. अजूनही काही राजकीय विश्लेषकांच्या मते mamata banarjee यांच्या सरकार विरोधात ही नाराजी एका दिवसात आलेली नाही. शिक्षक भरती, राशन, कोळसा घोटाळा, उत्तर दिनाजपूर आणि दक्षिण 24 परगणा याबरोबर अनेक भागात प्रति न्यायालयाचे निर्णय, त्यात तृणमूल काँग्रेस यांचा सहभाग असल्याचे पुरावे, त्यामुळे सामान्य लोकांमध्ये mamata banarjee यांच्याबाबतचा राग साचत होता. RG Kar घटनेमुळे या रागाचा स्फोट झाला आणि ममता यांच्यासमोर अडचणी निर्माण झाल्या. दुसरीकडे विरोधी पक्षाकडून या मुद्द्यावर प्रचंड दबाव वाढतोय. माकप आणि भाजप पहिल्या दिवसापासून या मुद्द्यावर सरकार आणि पोलिसांविरुद्ध आक्रमक आहेत. ज्या रात्री हजारो महिला रस्त्यावर उतरल्या त्याच रात्री माकपच्या युवा आणि विद्यार्थी शाखेने RG Kar रुग्णालय आणि राज्यात इतर ठिकाणी वेगवेगळे आंदोलन छेडले. भाजप सुद्धा सरकारवर सतत हल्ले करते. रुग्णालयावर झालेल्या हल्ल्याला ममता यांनी भलेही राम आणि बाम यांना जबाबदार ठरवलं असलं तरी विधानसभेच्या विरोधी पक्षनेते शुभेंदू अधिकारी यांनी एका ट्विटमध्ये ममतांवरच आरोप केले. ममता यांनीच गुंडांना रुग्णालयात हल्ला करण्यासाठी पाठवलंय असं ते म्हणाले. काँग्रेसनं तर त्यांच्या इंडिया आघाडीतील सहयोगी पक्ष असलेल्या तृणमूल आणि ममता सरकारवर प्रश्न उपस्थित केलेत. पश्चिम बंगालचे काँग्रेस नेते अधीर रंजन चौधरी म्हणाले की महिला मुख्यमंत्री असतानाही महिला सुरक्षित नाहीत. घटनेनंतर आरोपींना वाचवण्याचा अयशस्वी प्रयत्न केला गेला. सुरुवातीपासूनच चुकीच्या सूचना दिल्या जात होत्या असे आरोप त्यांनी केले. या घटनेचे दूरगामी परिणाम होऊ शकतात हे mamata banerjeeंना कळून चुकलंय. त्यामुळेच पोलीस आयुक्तांमार्फत त्या रोज स्पष्टीकरण देत आहेत. शुक्रवारीही पोलीस आयुक्तांनी पत्रकारांना या प्रकरणात चुकीची माहिती पसरवली जात असल्याचं सांगितलंय. राजकीय विश्लेषकांच्या मते पूर्वीच्या काही प्रकरणांप्रमाणे याही वेळी mamata banarjee आलेल्या संकटांना परतून लावतील का याचं उत्तर गेल्या काही दिवसात कळेलच. पण सध्या तरी ममतांना महिला मतदारांना सांभाळण्याच्या आव्हानाशी झगडावं लागतंय असंच दिसतंय.